उपाध्यक्ष निवृत्तीनाथ महाराज. चला, कोणाला करायचं? नवनिर्वाचित आमदार माननीय अमोल भाऊ खताळ हे आपल्या भेटीच्या दौऱ्यानंतर करणारच आहे, परंतु ते आज अचानक आपल्या शेजारी, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, गजाराम भाऊच्या दशक्रियाविधी निमित्त इथं आले होते आणि त्यांना वाडीचे दर्शन घ्यायचं होतं आणि त्यासाठी आपल्या माऊलीच्या दर्शनासाठी तिथं आलेत आज. खरोखरच आपण सर्व कार्यकर्त्यांनी इतकी मेहनत केली भाऊ, सगळ्यांनी, म्हणजे आणि आतापर्यंत आमचा 40 वर्षाचा इतिहास आहे. 40 वर्षामध्ये आमचा काटा काही वरच राहिला, खाली नाही जाऊन दिला. हे महत्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे संगमनेर तालुक्यामध्ये आपल्या गावाने एक इतिहास केलाय की सगळ्यात जास्त मतदान टक्केवारीमध्ये हा फक्त नान्नजचाच आकडा येतो. आणि आपल्या मतामध्ये 70% मतदान आपण करून 809 मतांनी आपण भाऊंना आघाडी ठेवली, ती आघाडी आपल्या या परिसरात. बाकीच्या भागाचं असेल मतदान 55%, 57%, 58%, 60%, 65%च्या पुढे तर कोणी गेलाच नाही, परंतु आपण 70% मतदान केलंय. खरोखरच सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपण ज्या एक तुम्हाला त्या दिवशी मी मागे सांगितलं होतं की आपण 40 वर्ष म्हणजे आपल्या तीन पिढ्या खपल्या, 42 वर्ष तीन पिढ्या खपल्या. खरंच स्वातंत्र्य आपल्याला कालच्या 23 तारखेला मिळालं. आणि याच्यामध्ये भाऊंना मागाशी मी सांगितलंय की भाऊ, 2 महिने झाले पाणी नाही नळाला प्यायला. वडगावचं काही करा, यांचं वाटोळं करा, दादाला आणा, ती योजना ताब्यात घ्या. आपली योजना आहे ती.
चालू करा.
हा, लोक कवरही कच्चं पाणी पिणार आहे. तुम्हाला सांगतो, जार घेऊ घेऊ वैताग आणि जारचं पाणी चांगलं नाही, बाटल्याचं पाणी आम्ही पिऊन राहिलो. हा, जनावरांना पाणी नाही, काही नाही. आणि हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. भाऊ नंतर आभार मानायला येणारच आहे, पण अचानक त्यांचा दौरा लागलाय. अहो, ते नाही, आपण तर त्यांना सांगणार आहे. फार दारणामधून भाऊ जशी कोकाट्याने पाईपलाईन केली, उच्चांक करा. आम्ही कोकाटे साहेब आमचा पाहुणाच आहे, एकदम जवळचे नातेवाईक आहे माझेवाले. आपण बसून तशीच पाईपलाईन फार दारण्यातून इथे येऊ द्या, तुम्हाला सांगतो, काही बिघडणार नाही. मोठी पाईपलाईन आणून येऊ द्या, या भागाचा प्रश्न सोडवा आणि आमचं कायमचं जे दारिद्र्य आहे, ते मिटून टाका एकदाच, तुम्हाला सांगतो. आणि भाऊ, तुम्ही 40 नाही 45 वर्ष आमदार राहिले तर आम्हाला काही पाणी द्या. एवढी कळकळीची विनंती करतो. सगळ्या कार्यकर्त्यांनी जी सहानुभूती दाखवली, जी मदत केली, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो.